गुंजाळ विरुद्ध पैलवान सूर्या अभंगराव अशी जबरदस्त कुस्ती आहे, प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे.
समर्थ गुंजाळ नावाचा पोरगा सोळा बिलवा शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरला प्रॅक्टिस करतो. चंबुखडीला रंकाळ्याचे महान मल्ल महाराष्ट्र चॅम्पियन पंचाच्या भूमिकेमध्ये जशी संभा खाडेची आणि श्रेयस उमापची कुस्ती तशीच ही कुस्ती होणार.
दोन्ही सारखे दिसणारे पहलवान, एका रंगाचे लांग असणारे, कलर पण सारखे असणारे असे पहलवान आहेत.
जशी शिवतेज माळीची कुस्ती झाली पैलवान निखिल मानेबरोबर तशीच कुस्ती, ती कुस्ती विश्वचरणची आणि श्रीपादची कुस्ती बराच कालखंड वेळ घेते.
पलीकडला समर्थ गुंजाळ, तालीकडला सूर्या अभंगराव, पंढरपूरचा वाखरी वस्ताद समाधान अभंगराव यांचा चिरंजीव अलीकडला आणि पलीकडला समर्थ गुंजाळ संदीप गुंजाळ यांचे चिरंजीव, मुंड्या तालीम कोल्हापूर.
ती मरणाची कुस्ती होती, माझ्या समोर झालेली कुस्ती. ही लहान गटातली कुस्ती मात्र प्रारंभ झालेली आहे. या लहान गटाला चिमुकल्याला प्रतिसाद द्या टाळ्या वाजवून. हलगीवाल्याला काय करंट आलाय? कुठल्या गिरणीचे पीठ खाते हलगीवाला? शबाश, गावच्या भूमिपुत्रानं कब्जा घेतला समर्थ गुंजाळानं, करा की टाळ्या. सूर्याजी अभंगराव ती सुद्धा तळपती तलवार आहे. त्या संभा खाडेची या सूर्याजी अभंगरावची कुस्ती करमाळा तालुक्यात राजुरीला गाजली. ही कुस्ती क्षेत्रात लहान गटामध्ये युट्यूबच्या जमान्यामध्ये महाराष्ट्रात नावारूपाला लहान गटातच या लागलेत पोरं. निखिल मान्याची समर्थाची कुस्ती झालेली आहे, याच गावात झालेली आहे, याच मैदानामध्ये झालेली आहे.
हे यार दोन्ही दिसू दे.
आणि समर्थनं मात्र सूर्याजीचा कब्जा घेतलेला आहे आणि एकचा नावाची पकड घेतोय समर्थ. अतिशय लवचिक पैलवान तो सूर्याजी, तळपता सूर्य वाचलेला आहे समर्थाच्या तावडीतून त्या मगरमिट्टीमध्ये परत एकदा सापडलेला आहे. इकडे मात्र विश्वचरण आणि श्रीपाद हे दोघे बलाढ्य ताकदीचे पैलवान या श्रीपादच्या आणि या विश्वचरणच्या हातामध्ये येत्या तीन वर्षाच्या आतमध्ये महाराष्ट्र केसरीची गदा असू शकते. मी धनाजी मदने बोलतोय. अतिशय चांगली तयारी आहे त्या दोघांची. ब्याण्णव किलोला महाराष्ट्राचं मेडल मारणारा पोरगा सत्त्याण्णव किलोला मारतो. सत्त्याण्णव किलोचा पैलवान दोन वर्षात महाराष्ट्र केसरी होतो. मागील साठ वर्षाचा इतिहास आहे.
झुमकर
शबाश शबाश, वा रे वा, वा रे वा. समर्थ मात्र इकडं काहीतरी करण्याचा मनसुबा एकलंगी अडकवलेली आहे. लांबवण्याचाही प्रयत्न आहे, पण खालून त्या सूर्याजीनं लांग पकडलेले तोड काढतोय. खालचा पोरगा कुस्तीतला जादूगार आहे, दाखवतो एक आणि करतो एक. थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करतो. तुम्ही समर्थानं कब्जा घेतलाय समजू नका कुस्ती सूर्याजीच्या हातून गेली आहे, असं होत नाही. तिकडं मात्र विश्वचरण
कुस्ती पडल, लक्ष असू द्या, पंच लक्ष असू द्या, कुस्ती पडल,
आणि श्रीपाद अशी कुस्ती, सुंदर असा कब्जा समर्थानं घेतलेला आहे.
कुस्ती येईल, लक्ष असू द्या.
आणि काहीतरी घडतंय, पापण्या मिटू नका इकडं. बाप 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 एक चाक आणि वाचलेला. टाळ्या करा, टाळ्या टाळ्या करा दोन्ही कुस्त्यासाठी. बाप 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 हो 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 हो. कडेला बसलेले जपून बसा. इथून पुढं राहिलेला सर्व माल ऐंशी नव्वद किलोच्या पुढचा आहे.
जपून बसा अजय मुळे, जपून बसा बरं का.
पंच फिरत राहा, थोडं कॅमेरा आहे, स्क्रीन आहे, फिरत राहा त्या साईडनं.
समर्थचा कब्जा सूर्याकडे आलाय. वाह वाह, थकास महाट कुस्त्या. मैदान बघावं, वैरागला जावं. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांची यात्रा आणि क्रांती सूर्य माझे आमदार भाई चंद्रकांत नाना निंबाळकर.
जबरदस्त कुस्ती आहे. पैलवान सूर्या अभंगरावनं ताबा घेतलेला आहे पैलवान समर्थ गुंजाळ यांचा. दोन्ही सारखेच पैलवान आहेत.
तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमची उरी कीर्ती मागे.
अतिशय सुंदर कुस्ती जोडलेली आहे.
माणूस मरावा पण कीर्तिरूपी उरावा. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. कर्म चांगलं असलं की संतोषदादाच्या सारखं संतान पोटी जन्माला येतं. कुठे गेले दादा? दादा तुमचे वडील कर्मवीर होते. ज्या आईची कूस शिलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. त्या आईच्या आणि वडिलाच्या कर्तृत्वात ताकद आहे. संतोषदादासाठी टाळ्या करा सर्वांनी. त्यांच्यामुळं हा भला मोठा कार्यक्रम, गावाची साथ आहे त्यांना, तालुक्याची साथ आहे. अण्णा पवार यांच्या मनाला आनंद वाटला. माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून मला अण्णा पवारांनी परत एकदा दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभार आहे. पैलवान सूर्याजी समर्थचा कब्जा घेतोय, नौंदर काढतोय, धरील तिथं डाव आहे. इयत्ता सातवी मध्ये शिक्षण घेणारी पोरं आहेत. वय वर्षे फक्त बारा. वयाच्या तेराव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी रायरेश्वरीची शपथ घेतली. वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणगड किल्ला सर केला. पहिला शिक्षा देणारा राजा स्वकीयाला छत्रपती शिवाजी महाराज. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. प्रसंगी राज्याच्या पाटलाचे हात पाय कलम करणारा राजा, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावला तर त्याचा हात कलम केला जाईल असा कायदा करणारा राजा या महाराष्ट्रानं पाहिलेला. आणि छत्रपती शिवरायांना साथ देणारे ते मावळे पैलवान होते. ओ हो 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 ब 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 ब. आणि गहाळ राहू नका, धोका देऊ नका, धोका पत्करू नका. नागपट्टी लावली होती, प्रेक्षकांचंही समाधान झालं नाही, पंचाचंही समाधान झालं नाही. कुस्ती तशीच तकूब ठेवली लहान गटातली. परत कुस्ती समर्थ गुंजाळकर कब्जा आणि परत मात्र पाय गुस्सा मारण्याचा प्रयत्न, खालून डंकी मारण्याचा प्रयत्न पैलवान सूर्यजीचा. एक साख हजीर हजीर तो वजीर. आणि आत्ता मात्र वाचलेला. करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. ह्याला म्हणायचं कुस्ती. चकार घर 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 बा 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 बा. वाहेगुरु, जुग जुग जियो मेरे लाल, तुम तो भारत माता की शान मान सम्मान हो उसकी, जिसने तुम्हें बनाया, जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा.
कुस्ती बाजूला, कुस्ती या साईडला घ्या थोडं. ए फोकस कर व्यवस्थित, फोकस कर व्यवस्थित.
समर्थ गुंजाळचा कब्जा वैराग मध्ये येऊन घेतलाय पंढरपूरच्या सूर्यानं. करा की टाळ्या. आणि समर्थ मात्र हा थांब म्हणतोय थोडा, नुसता अस्सल माल आणलाय.
सर यामध्ये दोघांच्या वडिलांचं कौतुक केलं पाहिजे.
हा दोघांचे वडील आहेत. सूर्याचे वडील कुठे आहे तो? समाधान बसता जरा उठा. शंभर सव्वाशे पैलवान आहेत पंढरपूरला. हो का त्या सूर्याचा वडील आहे.
आणि
टाळ्या करा ह्या माणसाने. सोलापूर जिल्हा शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख साईनाथ भाऊ अभंगरावाचा पुतण्या आहे. जवळजवळ एक कोटी रुपये पंढरपूरच्या वाखरीमध्ये कुस्तीवरती खर्च केलेला या तरुणानं. वडील चला की पुढं. गरिबीत कुस्तीचा छंद कोल्हापूरला महिना वीस हजार रुपये खर्च करून पोरग सांभाळलाय. ठेव काही गरिबी म्हणून रडायचं नसतंय, गरिबीवर मात करायची असते, मग झापूक झुपूक घडत असते. आणली की ट्रॉफी सोन्याची त्या पोरानं, मुंबईत ट्रॉफी घेऊन आलं.
ए कुस्ती त्या साईडला घ्या, त्या साईडला घ्या कुस्ती. वस्ताद त्या साईडला घ्या कुस्ती, कुस्ती त्या साईडला घ्या, त्या साईडला घ्या. हा दोन्ही कुस्त्या चांगल्याच आहेत, एक लावाय पाहिजे.
अशरफ मुजावर आणि सोहाब मगर कपडे काढून या.
वस्ताद फिरत राहा, इकडे कॅमेरा आहे, फिरत राहा, फिरत राहा
महेश गुंजाळ आणि जाधव सरांच्या तर्फे क्रांती सूर्य केसरी
वस्ताद, फिरत राहा वस्ताद, कॅमेरा आहे मागे, वस्ताद फिरत राहा थोडं.
स्वर्गीय माजी आमदार भाई चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ क्रांती सूर्य केसरी दोन हजार पंचवीस ची गदा दिली जाईल. विश्वचरण आणि श्रीपाद जुनेद पैलवान सांगतायत कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती शेवटी पॉइंटवर जाते. त्यामुळं कुस्ती जोपर्यंत अंगात जान आहे ही कुस्ती तोपर्यंत निकाल लावा. पॉइंटवरची कुस्ती म्हणजे नशिबाचा भाग आहे.
वस्तात फिरत राहा.
परवा खंडाळीला मैदान झालं मोहोळ तालुक्यात. आज जो रोहन पवार लढणार आहे त्याची प्रमोद सुळ बरोबर कुस्ती होती. मी असंच सांगायचो, कुस्तीचा निकाल लावून घ्या, कुस्तीचा निकाल लावून घ्या. शेवटी कुस्ती गेली गुणावर, जिथं प्रमोद सुळ गुणावरती विजय झाला. त्यामुळे गुण हा नशिबाचा भाग आहे. जोपर्यंत तुमच्या हातात आहे तोपर्यंत कुस्ती चितपटीने करून घ्या. वरचं ठरा, आज वरचं ठरला की उद्या दुसऱ्याला वरचं ठरवून उद्याच्या तेरा तारखेला भोंजात कुस्ती स्पर्धा आहे. एकसष्ट हजार रुपये बक्षीस आहे पहिलं. तिथं या बक्षीस घ्यायला मानाची गदा आहे. काशीनाथ आबा उमाटे तिथं भोंजाला मैदान घेतात स्पर्धा रामलिंग यात्रेच्या निमित्तानं. गेल्या वर्षी विश्वजित सोलंकर झाला तिथं, बाळू काळे आलेले आहे. मल्लाला इथं भोजनाची सुद्धा व्यवस्था असते. पोरग येत नाही आता मी करू का कपडे, पोरगा येणार नाही आता काय करणार. दोन दोन चार चार मैदानावर जायची सवय आहे पोरांना. एका ठिकाणचा प्रसाद खाऊन पोट भरून जेवून जायचं. इथं सर्वांच्यासाठी प्रसाद केलाय.
या कुस्तीवर
शबाश शबाश, वा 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 वा, हो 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 हो. पैलवान सूरज काळे आणि गणेश कानगुडे. गणेश कानगुडे कुर्डवाडीच पोरगा आहे की. गणेश कानगुडे कुर्डवाडी झाला का रे?
उचल.
भावी जिल्हा परिषद सदस्य मान्य श्री संतोषदादा निंबाळकर यांचे कट्टर समर्थक नगरसेवक बाबासाहेब रेड्डी यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. वैरागमध्ये मी पाऊल टाकलं बारा तेरा वर्षापूर्वी कॉमेंट्रीला, तेव्हा जी मला जुनी माणसे भेटली त्यातला एक बाबा रेड्डी नावाचा एक तरुण आहे. शासकीय सेवेमध्ये नोकरी असताना सुद्धा कुस्ती क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद सदस्य भावी सन्मान्य संतोषदादा निंबाळकर यांचा जो कार्यभार आहे ते सोबत घेऊन जाणारी काय माणसं त्यातली बाबा रेड्डी
लाईव्ह चालू आहे ना, लाईव्ह चालू आहे ना. ए अरे झूम कर रे
ही कौतुकास पात्र ठरतात.
कुस्तीकडे, याच्यावर झूम कर.
समर्थ कब्जा आहे. पडला की पाडला याच्यापेक्षा लढला कसा बघणारी बरीच माणसं आहेत. सारखा एक चाक टाकतोय पण खालून तो पाय अडकावून त्याच्यावरती तोड काढतोय. गदालोड मात्र विजय चौधरीचा, ज्या गदालोडनं फार मोठा पराक्रम केला चौदा पंधरा आणि सोळाला. काय कुस्ती चालली राव. तो एक चाक टाकतोय, तो खालून पाय अडकावतोय आणि खालून गदालोड मारतोय. म्हणजे कुस्ती किती सुंदर चाललेली आहे. टाळ्या वाजवायला मात्र कंजूशी होते बरं का.
सन्मान्य बालवन्ना रणदिवे स्वर्गीय भीमराव रणदिवे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आनंद संत सावता महाराजांची नगरी माढा तालुका येथे मैदान असतंय आणि त्या मैदानचे आयोजक कुस्ती कॉमेंट्रीसाठी फोन पेला मला दोनशे रुपये पाठवतात, मी त्यांचा आभारी आहे. शबाश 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 शबाश. फार चांगली कुस्ती झाली. अंत पाहू नका कोणी कोणाला पाडावं, पाडावं ही वाट बघू नका कोणी कोणाला. मी धनाजी मधने बोलतोय, कोणी कोणाला पाडावं ही अपेक्षा करू नका. मी धनाजी मधने बोलतोय. ए समर्था, कशाच दोन मिनिटं चार मिनिटं दोघी चांगली लागलाय. सोडा सोडा दोघी सोडा. ए सूर्या, ए सूर्या, सूर्या सोड रे बाळा, सूर्या सोड. टाळ्या वाजवा दोघांसाठी. दादानी वरनं हाक मारली, सोडवा म्हणून सांगितलं. दादा सोडवू दे कुस्ती, लहान कुस्ती चांगली झाली, लहान लहान. हा दादांची इच्छा आहे, सोडवा कुस्ती चांगली झाली कुस्ती.
इकडे इकडे दोघाला इकडे घ्या, दोघाला थोडा हात हात वर करा दोघांचे ते.
या मोठ्या कुस्तीचं तुम्ही बघा.
ए हा बस बस बस. तर दोघांची कुस्ती अतिशय सुंदर झाली आणि दरम्यान कुस्ती बरोबरीच सोडण्यात आलेली आहे.
चेतन पाटील यांच्याकडून दोघांना शंभर शंभर रुपये.
हात वर करा.
सन्माननीय मनसम्राट रावसाहेब बाप्पा.
ओके.